मलेशियाला पाठवलेल्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ असल्याबाबत अधिकाऱ्यांचा फोन आल्यानंतर घाईघाईनं हे प्रकरण मिटवण्यासाठी नवोदितादेवी घाटगे यांनी 20 लाख रुपये का दिले, असा सवाल राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. समरजित सिंह घाटगे यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी घनिष्ठ संबंध असतानाही गेल्या 20 दिवसात या प्रकरणाचा तपास का झाला नाही, असा प्रश्न फराकटे यांनी उपस्थित केला. जे राजे पत्नीला न्याय देऊ शकत नाहीत ते जनतेला काय न्याय देणार, अशी टीकाही फराकटे यांनी केली.
कागलच्या शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या पत्नी नवोदितादेवी घाटगे यांना 20 दिवसांपूर्वी कस्टम अधिकाऱ्यांचा फोन आला होता. आपण मलेशियाला पाठवलेल्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ, ATM card आणि पासपोर्ट सापडलेत, त्यामुळं आपल्यावर कारवाई होणार असल्याचं त्यावेळी संबंधित कस्टम अधिकाऱ्यांनी घाटगे यांना सांगितलं होतं. या घटनेनंतर तत्काळ त्यांच्या खात्यावरून 20 लाख रुपये वर्ग झाले होते. कस्टम अधिकारी असल्याचं सांगून आपली 20 लाख रुपयाची फसवणूक झाल्याबाबत नवोदिता घाटगे यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली होती. या तक्रारीला 20 दिवस उलटून गेले तरीही या प्रकरणाचा उलगडा झालेला नाही. नवोदिता घाटगे या कागल राजघराण्याच्या स्नुषा आहेत. राणीसाहेब म्हणून त्यांच्याविषयी आम्हाला आदर आहे असं सांगत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी या प्रकरणाची चौकशी का झाली नाही, तसंच राजे समरजितसिंह घाटगे यांचे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौटुंबिक संबंध असतानाही या प्रकरणाचा उलगडा का होत नाही असा सवाल शीतल फराकटे यांनी उपस्थित केला. राजे स्वतःच्या पत्नीला न्याय देऊ शकत नाही तर ते जनतेला न्याय देऊ शकतील का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. मलेशियाचा संबंध असल्यानं हे आंतरराष्ट्रीय प्रकरण आहे, त्याचा तपास राष्ट्रीय यंत्रणेनं करावा, तसंच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोनं हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं. परदेशात पाठवलेल्या त्या पार्सलचं काय झालं, सध्या ते पार्सल कुठं आहे, जर हे प्रकरण बेकायदेशीर नसेल तर ते मिटवण्यासाठी 20 लाख रुपये का दिले त्याचाही खुलासा व्हावा असं शीतल फराकटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.